नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जर तुमच्याकडे देखील अशा जुन्या ओढण्या असतील किंवा जुन्या साडी असेल किंवा असे जुने काही ड्रेस पडलेले असतील आणि ते तुम्ही वापरत नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी अशी काही तुमच्यासोबत गोष्ट शेअर करणार आहे ज्यामुळे तुमच्या घरातील भरपूर अशी पैशाची बचत या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात माझ्याकडे असाच एक जुना ड्रेस होता, गोल घेरवाला हा फ्रॉक टाईप ड्रेस आहे जो की मी वापरत नव्हती आणि असंच घरामध्ये पडून ठेवण्यापेक्षा म्हटलं की चला याचा काही उपयोग करूया. अशा प्रकारे त्या ड्रेसला मी व्यवस्थित फोल्ड करून घेतलेला आहे. माझा ड्रेसचा कलर ब्लॅक आहे. तुमच्याकडे जर कलरफुल ड्रेस असेल असा गोल घेरवाला फ्रॉक टाईप तर तो तुम्ही नक्कीच यूज करू शकतात. अशा प्रकारे मी यावरती पिलो ठेवून घेतलेली आहे आणि हा उरलेला जो भाग आहे दोघं सेंटरवाला तो मी अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर हे बघितलं व्यवस्थित तर तुम्हाला नक्की समजेल. त्यामुळे व्हिडिओला स्टेप बाय स्टेप बघा आणि बघू शकतात व्यवस्थित आपल्याला हा वरचा भाग अशा प्रकारे फक्त एकदा फोल्ड करायचा आहे. गोल असा राऊंड करून त्याला फोल्ड करून घेतलेला आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि याला आपल्याला कुठे कट करायचं देखील नाही आहे किंवा शिवायची देखील गरज नाही आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. आता हवं तर तुम्ही याला दोऱ्याने देखील पॅक करू शकतात, परंतु मी तात्पुरतं या ठिकाणी काटेपिन लावत आहे. काटेपिनने जरी त्याला फिक्स केलं तरीही चालेल. आणि बघू शकतात अतिशय सुंदर आपल्या जुन्या ड्रेसपासून बटरफ्लायवाला आपण याला pillow cover म्हणू शकतो. आणि रोज रोज एकच pillow cover बघून बघून खूप कंटाळा येतो. अशा वेळेस तुम्ही जर असे जुने ड्रेस तुमच्या घरामध्ये असेल तर नक्कीच अशा पद्धतीचे pillow cover तयार करू शकतात, जे की दिसायला देखील खूप छान दिसतात आणि फ्री ऑफ कॉस्टवाला आपला या ठिकाणी pillow cover देखील रेडी होता. आता याचा वापर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर सोफा असेल तर सोफ्यावरती डेकोरेट करण्यासाठी देखील तुम्ही ठेवू शकतात. रोज रोज तेच तेच pillow cover वापरण्यापेक्षा जर तुम्ही असं नवीन pillow cover तयार केलं तर दिसायला देखील छान दिसेल आणि आपल्याला देखील काहीतरी वेगळं असल्यासारखं वाटेल. आणि बघू शकतात अतिशय सुंदर हे बटरफ्लायवाला आपलं pillow cover रेडी झालेलं आहे. तुम्हाला हा म्हणजे ही ट्रिक कशी वाटली ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही जुन्या ड्रेसपासून अतिशय सुंदर असं pillow cover तयार करू शकतात. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी मी रोज असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे अशा जुन्या साडीसाठी. आता साड्या एकदा वापरल्या की त्या जुन्या होतात आणि जुन्या साड्या आपण टाकून देतो किंवा इतरांना डोनेट देखील करू शकतो. परंतु तुम्ही जर घरामध्ये डोनेट जर केलेल्या जर काही साड्या तुमच्याकडे असेच पडलेल्या असेल तर तुम्ही त्या फेकून न देता किंवा टाकून न देता अशा पद्धतीने त्याचा एक तुकडा आपल्याला साडीचा या ठिकाणी घ्यायचा आहे. किंवा ओढणी जर असेल तुमच्याकडे तर ओढणी घेतली तरीही चालेल, साडीचा तुकडा घेऊ शकतात किंवा ओढणी जरी घेतली तरीही चालेल. आता बघू शकतात दोघंही जे साईड ओढणीचे जे स्टोक आहे ते आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे अशा प्रकारे आणि वरच्या साईडला आपल्याला एक गाठ मारून घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघू शकतात वरच्या साईडला मी दोघं टोकं असे गाठ मारून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला लागणार आहे कार्डबोर्डचा एक कडक पुट्टा. तुम्ही या ठिकाणी रायटिंग पॅड जर असेल तुमच्याकडे तो देखील तुम्ही वापरू शकतात किंवा कार्डबोर्डचा असा जाडसर पुठ्ठा जर तुमच्याकडे असेल तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता याला व्यवस्थित आपल्याला काटेपिनने फिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे. काटेपिनने फिक्स केलं तरीही चालेल किंवा शिवून घेतलं तरीही चालेल. काटेपिनने फिक्स केलं तरीही ते अजिबात निघत नाही, त्यामुळे तुम्ही फक्त काटेपिन जरी लावली तरीही हे बेटर राहील. आणि हो, तुम्ही म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, माझी मेहनत थोडी जरी आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आता बघू शकतात या ठिकाणी वरती जी गाठ मारली होती ती अशा प्रकारे तुम्हाला कुठेही हँगर किंवा छोटासा खिळा वगैरे तुमच्या घरात असेल तर त्याला अशा प्रकारे टांगून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात किती छान आणि सुंदर आपलं या ठिकाणी ऑर्गनायझर तयार झालेला आहे. दिसायला देखील छान दिसते आणि यामध्ये आपण भरपूर अशा वस्तू ठेवू शकतो. तर चला बघूया यामध्ये आपण कशा प्रकारे वस्तू ठेवू शकतो. बघू शकतात मी या ठिकाणी भरपूर असे कपडे यात ठेवलेले आहे. तुमच्याकडे डेली यूजच्या भरपूर अशा जर साड्या असतील, लहान मुलांचे ड्रेस असेल, पेटीकोट असेल, भरपूर अशा वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला कोणाला कळणार देखील नाही की यामध्ये तुम्ही जुने कपडे किंवा वापराचे कपडे ठेवलेले आहे. खूप छान असं कपाट तयार झालेलं आहे. यानंतर तुम्हाला कपाटाची देखील कधी गरज पडणार नाही. नक्की ट्राय करून बघा. आणि हा फायदा जास्त करून हॉस्टेलवरती ज्या मुलं किंवा मुली राहतात त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. जे कोणी रूम असं फ्लॅट घेऊन राहत असेल रेंटवाले त्यांच्या देखील खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. बघू शकतात खूप सोपा आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशा प्रकारे तुम्ही घरातील भरपूर असे कपडे एकाच ठिकाणी ठेवू शकता. I hope की व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा.